ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्झायाणं, नमो लोये सव्वसाहूणं. आचार्य कुंद कुंद भगवान की जय. आचार्य गुरुवर नेमीचंद्र स्वामी की जय. आचार्य गुरुवर शांतिसागर महाराज की जय. आचार्य गुरुवर विद्यासागर मुनिराज की जय. समस्त मुनि संघ की जय. जय जिनेंद्र. श्रावक बंधू आणि भगिनींनो, या पाचव्या भागामध्ये आपण बंध या तत्वाविषयी चर्चा करूयात. मागील भागामध्ये 7 तत्वापैकी जीव, अजीव, आस्त्रवची चर्चा केली. जीव आणि अजीवामधील पुद्गल द्रव्य यांचा अनादी काळापासून बंध आहे. पुद्गल परमाणूंचा व जीवाच्या प्रदेशाचा एक क्षेत्रावगाह संबंध अनादी काळापासून आहे. जीवाच्या परिणामाचे निमित्तामुळे ज्या कर्मांवर्गना जीवामध्ये एक क्षेत्रावगारूप होतात त्याला कर्म असे म्हणतात. जीवाचे व कर्माचे अनादी काळापासून बंधाचे कारण म्हणजे मिथ्यादर्शन, अविरती, प्रमाद, कषाय आणि योग हे आहेत. मिथ्यादर्शन म्हणजे अतत्वश्रद्धान दोन प्रकारे होते. अगृहीत म्हणजे नैसर्गिक व गृहीत म्हणजे परोपदेशपूर्वक. इंद्रिय विषय आणि प्राणीहिंसा यांचा त्याग न होणे याला अविरती असे म्हणतात. चांगल्या कार्यामध्ये उत्साह नसणे याला प्रमाद म्हणतात. जे जीवाला कसतात, दुःख देतात ते कषाय होत. कर्माच्या आकर्षणाची जी जीवाची शक्ती आहे त्याला योग म्हणतात. तो तीन प्रकारे होतो: मनोयोग, वचनयोग आणि काययोग. गुणस्थानाच्या आधारे आपण मिथ्यादर्शन, अविरती, प्रमाद, कषाय आणि योग याचा जीवाशी असलेला बंध याची मर्यादा ओळखू शकतो. मिथ्यात्वाचा बंध हा पहिल्या गुणस्थानामध्ये होतो. अविरती हा चौथ्या गुणस्थानापर्यंत राहतो. प्रमाद हा बंध सहाव्या गुणस्थानापर्यंत होतो. कषाय हा बंध 12व्या गुणस्थानापर्यंत राहतो. योग हा 13व्या गुणस्थानापर्यंत राहतो. कषाय सहित असलेल्या जीवाचे कर्माच्या योग्य पुद्गलाचे ग्रहण होते याला बंध असे म्हणतात. तो द्रव्यकर्म आणि भावकर्म रूपाने होतो. पूर्वी बद्ध असलेल्या द्रव्यकर्माचा उदय होतो, त्यामुळे जीवाला मोहराग द्वेष होतात, त्यामुळे तो कर्म करतो, त्यामुळे परत त्याला नवीन कर्मबंध होतो. असे हे कर्मबंधनाचे चक्र अनादी काळापासून जीवाला सुरूच आहे.
जीवाने जर योग्य पुरुषार्थ केला तर कर्माच्या मंद उदयामध्ये या कर्मबंधनाच्या चक्राला तो रोखू शकतो. कर्मबंधनाचे मुख्य चार प्रकार आहेत: प्रकृतीबंध, स्थितिबंध, अनुभागबंध आणि प्रदेशबंध. प्रकृतीबंध हा 8 प्रकारे होतो. ज्ञानावरण, दर्शनावरण, वेदनीय, मोहनीय, आयु, नाम, गोत्र व अंतराय. या अष्टकर्माचे 148 भेद आहेत. यामध्ये 47 भेद हे घातीकर्माचे आहेत आणि 101 भेद हे अघाती कर्माचे आहेत. घातीकर्म म्हणजे जीवाच्या गुणाचा पूर्ण घात होणे. अघाती कर्म म्हणजे ज्यामध्ये जीवाच्या गुणाचा घात न होणे. ज्ञानावरण, दर्शनावरण, मोहनीय, अंतराय हे 4 घाती कर्म आहेत. वेदनीय, आयु, नाम, गोत्र हे अघाती कर्म आहेत. ज्ञानावरण कर्माचे 5 भेद आहेत. दर्शनावरण कर्माचे 9 भेद आहेत. मोहनीय कर्माचे 28 भेद आहेत. अंतराय कर्माचे 5 भेद आहेत. वेदनीय कर्माचे 2 भेद आहेत. आयु कर्माचे 4 भेद आहेत. नामकर्माचे 93 भेद आहेत आणि गोत्र कर्माचे 2 भेद आहेत. जीवाच्या ज्ञानाला आवरण करणारे कर्म 5 कर्म म्हणजे मतिज्ञानावरण, श्रुतज्ञानावरण, अवधिज्ञानावरण, मनपर्यय ज्ञानावरण, केवल ज्ञानावरण. दर्शनावरण कर्माचे चक्षुदर्शनावरण, अचक्षुदर्शनावरण, अवधी दर्शनावरण, केवल दर्शनावरण, निद्रा, निद्रा निद्रा, प्रचला, प्रचला प्रचला आणि स्त्यानगृद्धी हे 9 भेद आहेत. मोहनीय कर्माचे 2 भेद आहेत, दर्शन मोहनीय आणि चारित्र मोहनीय. अंतराय कर्माचे भेद म्हणजे दानांतराय, लाभांतराय, भोगांतराय, उपभोगांतराय आणि वीर्यांतराय. वेदनीय कर्माचे 2 भेद म्हणजे सातावेदनीय आणि असातावेदनीय. आयु कर्माचे 4 भेद म्हणजे नरकायु, तिर्यांचायु, देवायु व मनुष्यायु. गोत्र कर्माचे 2 भेद म्हणजे उच्च गोत्र व नीच गोत्र. नाम कर्माचे 93 भेद आहेत. मुख्य भेद 42 आहेत. ते म्हणजे गती, जाती, शरीर, अंगोपांग, निर्माण, बंधन, संघात, संस्थान, सहनन, स्पर्श, रस, गंध, वर्ण, आनुपूर्व, अगुरुलघु, उपघात, परघात, आतप, उद्योत, उच्चश्वास, विहायोगती, साधारण शरीर, प्रत्येक शरीर, स्थावर, त्रस, दुर्भग, सुभग, दुस्वर, सुस्वर, अशुभ, शुभ, बादर, सूक्ष्म, अपर्याप्त, पर्याप्त, अस्थिर, स्थिर, अनादेय, आदेय, अयशकीर्ती, यशकीर्ती आणि तीर्थंकरत्व.
ज्ञानावरण, दर्शनावरण, वेदनीय अंतराय कर्माची उत्कृष्ट स्थिती ही 30 कोडाकोडी सागर आहे. मोहनीय कर्माची उत्कृष्ट स्थिती 70 कोडाकोडी सागर आहे. नाम व गोत्र कर्माची उत्कृष्ट स्थिती 20 कोडाकोडी सागर आहे आणि आयुकर्माची उत्कृष्ट स्थिती 33 सागर आहे. वेदनीय कर्माची जघन्य स्थिती 12 मुहूर्त आहे. नाम व गोत्र कर्माची जघन्य स्थिती 8 मुहूर्त आहे. उरलेले 5 कर्म याची जघन्य स्थिती अंतर्मुहूर्त आहे, म्हणजे 48 मिनिटं आहे. अनुभाग म्हणजे नाना प्रकारे कर्म उदय होणे व फल देऊन निघून जाणे. यामध्ये दोन परिणाम होतात, एक शुभ परिणाम आणि एक अशुभ परिणाम. म्हणजे जे परिणाम पुण्यामध्ये अधिक आणि पापामध्ये कमी आहेत ते शुभ, व जे परिणाम पापामध्ये अधिक आहेत व पुण्यामध्ये कमी आहेत ते अशुभ. कर्माचा विपाक 4 प्रकारे होतो: पुद्गल विपाकी, क्षेत्र विपाकी, भव विपाकी आणि जीव विपाकी. त्यानंतर निर्जरा होते, म्हणजे फल देऊन नष्ट होतात कर्म. प्रदेश बंध यामध्ये सर्व आत्मप्रदेशांचा कर्मपुद्गलाशी एक क्षेत्रावगाह म्हणजे स्थिती घेऊन बंद होणे म्हणजे प्रदेश बंद होय. मनोयोग, वचनयोग, काययोगाने कर्मपुद्गलाचे आगमन होऊन ते आत्मप्रदेशाला प्रतिसमयाला बांधले जातात. ते 8 कर्मरूपाने बद्ध होतात. त्यामध्ये साता वेदनीय, शुभ आयु, शुभ नाम, शुभ गोत्र ह्या प्रकृती पुण्यरूप आहेत. उरलेल्या बाकीच्या सर्व प्रकृती पापरूप आहे. 8 कर्मापैकी मोहनीय या घाती कर्माची स्थिती सर्वात जास्त म्हणजे 70 कोडाकोडी सागर आहे. जर मोहनीय कर्माची स्थिती कमी करण्याचा पुरुषार्थ केला तर आपले गुणस्थान वाढत जाते. गुणस्थान म्हणजे मोह आणि योग मिळून बनलेली जीवाची कर्मबद्ध अवस्था. मनुष्याला जो 4 गतीचा बंध पडतो तो पडणारा बंध आपल्याला शुभयोगामध्ये संक्रमित करावायचा आहे. 4 गतीपैकी देवगती व मनुष्यगतीचा पडलेला बंध चालेल, परंतु तिर्यंचगती व नरकगती या दुःखदायक असल्यामुळे त्या गतीच्या बंधाचा आपल्याला अभाव करायचा आहे. त्याकरता गुणस्थान चढत जाणे आवश्यक आहे. त्यामुळे मोहकर्माला समजून घेतले पाहिजेत. त्यानुसार व्रत नियम धारण करून आपण त्याचे पालन आपल्या शक्तीनुसार केले पाहिजे. त्या योगाने मोहकर्माची स्थिती कमी कमी होत जाऊन गुणस्थानामध्ये वाढ होते. गुणस्थानामध्ये वाढ होत असताना अशुभ कर्म नष्ट होऊन शुभकर्म तेवढे शिल्लक राहतात. त्यामुळे राहणारी कर्मस्थिती ही पुण्यरूप राहते. या पंचम काळामध्ये आपण सातव्या गुणस्थानापर्यंत पोहोचू शकतो. पुढच्या गुणस्थानाचा उत्तम सहनन नसल्यामुळे अभाव आहे. तिर्यंचगती व नरकगतीचा पूर्ण अभाव सहाव्या गुणस्थानात होतो. त्यामुळे जो मनुष्य आपल्या मोक्ष पुरुषार्थाने सहाव्या गुणस्थानापर्यंत पोहोचतो तो मनुष्य नरकगती व तिर्यंचगती या दोन्ही गतीतून मुक्त होतो.
त्यामुळे आपण वर्तमान अवस्थेमध्ये आपल्या शक्तीनुसार व्रत नियम धारण करून गुणस्थान प्राप्त करण्याचा प्रयत्न अथवा पुरुषार्थ करायला पाहिजे. गुणस्थान प्राप्त करण्याच्या अगोदर सम्यक्त्व अथवा सम्यक दर्शन पूर्णपणे समजून घेऊन त्यावर प्रगाढ श्रद्धा आत्मसात करणे आवश्यक आहे. त्याशिवाय गुणस्थानात स्थिरता किंवा वाढ होत नाही. खरे देव, खरे गुरु व खरे शास्त्रावर प्रगाढ श्रद्धा असणे आवश्यक आहे. जय बोलो महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.